नमस्कार. चला, आज एका खूप जुन्या म्हणजे एका जातक कथेच्या माध्यमातून एका मोठ्या प्रश्नाचा शोध घेऊया. ही गोष्ट आहे एका पुरोहिताची, त्याच्या धूर्त पत्नीची आणि एकदा विश्वास तुटला की तो पुन्हा जोडता येतो का, या एका मोठ्या संघर्षाची. हा प्रश्न मला वाटतं आपल्या सगळ्यांना कधी ना कधी नक्कीच पडला असेल, नाही का? म्हणजे जेव्हा कोणी आपला विश्वास तोडतं तेव्हा काय करायचं? त्या नात्याला आणखी एक संधी द्यावी की काही गोष्टी, काही जखमा इतक्या खोल असतात की त्या कधीच भरून येत नाहीत? तर ही फक्त अशीच एक गोष्ट नाहीये. ह्या कथेमागे एक खूप खोल अर्थ आणि एक खास उद्देश आहे. असं म्हणतात की स्वतः Buddha आंनी ही कथा एका विशिष्ट व्यक्तीला त्याच्या एका विशिष्ट समस्येवर उपाय म्हणून सांगितली होती. चला तर मग बघूया नक्की काय होती ती परिस्थिती. आणि गंमत म्हणजे या सगळ्याची सुरुवात होते एका अगदी साध्या मानवी समस्येतून, एका भिक्षूच्या मनातला गोंधळ जो आपल्या पूर्वीच्या पत्नीच्या मोहात अडकला होता. झालं असं की Buddha आंच्या लक्षात आलं की एक भिक्षू आपल्या पूर्वीच्या सांसारिक आयुष्याकडे पुन्हा ओढला जातोय. तेव्हा त्यांनी त्याला बोलावून घेतलं. पण त्याला थेट उपदेश करण्याऐवजी त्यांनी त्याला त्याच्याच एका पूर्वजन्माचीही गोष्ट सांगायला सुरुवात केली. आता आपण थेट त्या प्राचीन काळात जाऊया, जिथे या कथेची मुख्य पात्र आहेत आणि जिथे या सगळ्या घटना घडतात. गोष्ट आहे बनारसची. तिथे ब्रह्मदत्त नावाचा एक न्यायी राजा राज्य करत होता. त्याच्या दरबारात होता रुहक नावाचा एक पुरोहित, ज्याच्यावर राजाचा खूप जीव होता. आणि एके दिवशी राजाने खुश होऊन रुहकाला एक अप्रतिम घोडा आणि त्यावर मौल्यवान साज सजावट भेट म्हणून दिली. साहजिकच रुखाला या भेटीचा प्रचंड अभिमान वाटू लागला. जेव्हा तो त्या घोड्यावर बसून शहरातून फिरायचा तेव्हा लोक अक्षरशः थांबून कौतुकाने बघायचे. वा, काय घोडा आहे, असे उद्गार सगळीकडून ऐकू यायचे आणि रुखाची छाती गर्वाने आणखीनच फुगायची. पण इथेच कथेला एक वेगळं वळण मिळतं. रुहकाचा हा आनंद आणि गर्व फार काळ टिकणार नव्हता, कारण त्याच्याच घरात त्याच्याविरुद्ध एक कट शिजत होता. रुहकाने घरी येऊन मोठ्या उत्साहाने आपल्या पत्नीला लोकांच्या कौतुकाबद्दल सांगितलं. पण त्याची पत्नी, जी खूप धूर्त होती, तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू होतं. ती म्हणाली, अहो, लोक घोड्याचं कौतुक नाही करत, तर त्याच्यावरच्या त्या महागड्या सजावटीचं कौतुक करतात. खरंच सौंदर्य त्या वस्तूंचं आहे, घोड्याचं नाही. आता बघा, तिचा हेतू खरं तर फक्त त्याच्या आनंदावर पाणी फेलायचं होतं. तिने त्याला एक भलताच अगदी विचित्र सल्ला दिला. ती म्हणाली, एक काम करा ना, तो घोड्याचा सगळा साज तुम्ही स्वतःच्या अंगावर घाला आणि हो, रस्त्यावर अगदी घोड्यासारखे नाचत जा. मग बघाच राजा आणि प्रजा तुमचं किती कौतुक करतील.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे कौतुकासाठी आसुसलेल्या त्या भोळ्या पुरोहितांनी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्याने अंगावर घोड्याची सजावट चढवली आणि रस्त्यावर चक्क नाचू लागला. आता त्याला असं विचित्र वागताना पाहून लोक काय करणार? ते पोट धरून हसू लागले. आणि नेमक्या त्याच वेळी तिथून राजाची सवारी जात होती. आपल्या पुरोहिताला त्या अवस्थेत पाहून राजाला तर धक्काच बसला. तो म्हणाला, गुरुजी, हे काय? तुमचं पित्त वगैरे बिघडलंय की काय? तुम्ही वेडे झाला आहात का? राजाचे हे शब्द ऐकताच रुहकाचं सगळं अवसान गळालं. आपला किती मोठा अपमान झालाय हे त्याला जाणवलं आणि तो प्रचंड लाजला. आता कथेचा केंद्रबिंदू बदलतोय. अपमान आणि संतापातून एक मोठा तात्विक प्रश्न समोर येतो, तो म्हणजे क्षमा आणि विश्वास. रागाने लाल बुंद झालेला रुहक पत्नीला शिक्षा द्यायला घरी धावला. तो ओरडला, त्या स्त्रीने माझा भररस्त्यात अपमान केला, मी तिला सोडणार नाही. पण ती हुशारबाई धोक्याची चाहूल लागताच मागच्या दाराने पळाली आणि थेट राजाच्या आश्रयाला गेली. आता राजानं रुहकाला बोलावून घेतलं आणि शहाणपणाचे चार शब्द सांगायचा प्रयत्न केला. राजा म्हणाला, गुरुजी, असं रागाच्या भरात निर्णय घेऊ नका. अहो, धनुष्याची तुटलेली दोरीसुद्धा गाठ मारून पुन्हा वापरता येते की. तुम्ही तिला माफ करा. पण अपमानाने पोळलेला रुहक काही ऐकायला तयार नव्हता. तो म्हणाला, महाराज, बाजारात नवीन दोऱ्या सहज मिळतात. मी दुसरी पत्नी शोधेन, पण हिच्यावर नाही, हिच्यावर मी पुन्हा कधीच विश्वास ठेवू शकणार नाही. तर आता वेळ आलीये या कथेमागचा खरा अर्थ जाणून घ्यायची. हा अर्थ आपल्याला पुन्हा त्या मोहग्रस्त भिक्षूच्या समस्येशी जोडतो. आपण जी कथा ऐकली तिला जातक कथा म्हणतात. आता जातक कथा म्हणजे काय? तर Buddha आंनी त्यांच्या पूर्वीच्या जन्मातल्या अनुभवातून दिलेली शिकवण. प्रत्येक कथेमध्ये वर्तमानातल्या एखाद्या समस्येचं मूळ आणि त्यावरचा उपाय दडलेला असतो. आणि मग Buddha आंनी तो सगळ्यात मोठा खुलासा केला. ते त्या भिक्षूला म्हणाले, त्या जन्मात तो मूर्ख पुरोहित दुसरा कोणी नसून तू स्वतः होतास. तुला फसवणारी ती कपटी पत्नी हीच तुझी आत्ताची पूर्वपत्नी आहे आणि तो न्यायी राजा म्हणजे मी स्वतः होतो. Buddha आंनी त्याला हे दाखवून दिलं की त्याचा आणि त्याच्या पत्नीचा संबंध हा अनेक जन्मांपासून असाच हानिकारक राहिला आहे. एका जन्मात तिने त्याचा विश्वासघात केला आणि आता पुन्हा त्याच नात्याचा मोहात अडकून तो स्वतःचं नुकसान करून घेत होता. म्हणजे एकच चूक पुन्हा पुन्हा होत होती. आणि शेवटी हाच प्रश्न ही कथा आपल्या सगळ्यांसमोर ठेवते. राजासाठी ते नातं दुरुस्त करण्याजोग्या दोरीसारखं होतं, तर रुहकासाठी ते बदलण्यासारखं होतं. हाच विचार आपल्याला आपल्या आयुष्यातही करायचा आहे. मग ते कोणतेही नाते असो. आपल्याला हे ठरवावं लागतं की कोणती नाती जपण्यासारखी आहेत आणि कोणत्या नात्यांमधून बाहेर पडणंच योग्य आहे. याचा विचार नक्की करा.